Hello मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? तर आज शनिवार आहे आणि आज आम्ही चाललो आहे शारजाला. तर शारजाला जायचं कारण म्हणजे आता दुबईमध्ये जरा वातावरण पण चेंज झालं ना, थंडीचं वातावरण झालं आहे. तर उद्या आम्ही जाणार बीचवर फिरायला. तर आता आम्ही मेट्रो स्टेशनवर आहे दुबईच्या आणि माझ्याबरोबर आहे मिस्टर निखिल. निखिल हे गिरवीचे कदम, निखिल, मिस्टर निखिल कदम आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगत जावा आणि कमेंटद्वारे पण सांगत जावा. तर बघा, व्हिडिओ एकदम भारी होणार आहे. हे बघा, मेट्रो स्टेशन आहे, दिसतंय का हे मेट्रो स्टेशन? साईडला एकदम भारी वाटतं. मी पण टकाटक तयार होऊन आलो आहे. तर आता मेट्रो येईलच आपली, त्यामध्ये बसून जाऊया आपण. दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हा बघा मेट्रोचा मॅप आहे आणि मी कुठे दाखवतो. आत्ता बघा, मी इथे आहे, दिसते का हे? आणि मला जायचं इथनं फिरून दुबई एअरपोर्ट फ्री झोनला. तर आपली मेट्रो आली बरं का. आता आवाज तर येतोय, साऊंड येतोय. तर बघा, मेट्रो दुबईची बघा कशी असते आणि सगळं भूमिगत आहे, खालूनच, म्हणजे जमिनीच्या खालूनच सगळं आहे. आली बरं का, फुल गर्दी आहे. फुल गर्दी आहे.
لهذا القطار هي
मी मेट्रोमधून व्हिडिओ काढतोय बरं का. बघा कसा व्हिडिओ.
القادمة هي القيادة.
हे समोर दिसतंय का तुम्हाला?
The final destination
बघा, हे दुबईचं टर्मिनल 3 आहे.
E and the next station is Stadium. المحطة القادمة هي الاستاد. الأبواب سوف تفتح من جهة اليمين. The next station is Stadium. Doors will open on right-hand side. E and the next station is Al Nahda.
This is a Dubai.
World wonderful city.
المحطة القادمة هي النهدة.
Dubai airport free zone.
तर आपलं मेट्रो स्टेशन आलेलं आहे बरं का, दुबई एअरपोर्ट फ्री झोन. दिसलं असेल, तुम्ही बघू शकता का, दुबई एअरपोर्ट फ्री झोन. आता इथनंच आपण उतरायचं आणि निघायचं. आपलं मेट्रो स्टेशन आलं आहे बरं का, आम्ही उतरलो आहे. आता जायचं खाली हळू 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 हळू. तर मित्रांनो, आपण कार्ड पंच केलं आहे, आता आपण खाली निघालो आहे आणि आपला रघुमामा आपल्याला न्यायला येणार आहे. हो का, इथंच येणार आहे आणि आता आपण त्याचीच वाट बघतोय. अजून काय त्याचा फोन वगैरे नाही आला, गेलं जातं ते.
आणि त्यांच्या मॅनेजरला.
आणि
लागले.
पोरबा कशी खायते ती. एक. तर मित्रांनो, आपण वाट बघतोय रघुमाची, येईलच ते थोडा उशिरात. तर हे बघा, मेट्रो स्टेशन आहे दुबई एअरपोर्ट फ्री झोनचं. आता इथनंच आम्ही वाट बघतोय जी, तो आला की आम्ही मग जाईल शारजाला निघून मग, कारण 2 दिवस मला सुट्टी असते ना, म्हणून आपलं जातो कधीतरी महिन्यात एकदा दोनदा. हे गिरवीचे कदम, मिस्टर निखिल कदम. निखिल, काहीतरी बोला की आपल्या चॅनलबद्दल.
चॅनलला सहकार्य करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जरा कॅमेऱ्याकडे बोलून बघ की, बोल की.
लाईक करा, शेअर करा. नाही नाही, हे बघ काय फायर ब्रिगेडची गाडी चालली आहे.
तू बोल.
आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
कमेंट करा. आणि
आपला चॅनल काही मलाच वाटतं. काही लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. धन्यवाद.
धन्यवाद. वा मित्रांनो, आपली गाडी आलेली आहे. ही रघुमाची बघा, नवीन घेतलेली गाडी. ते आपला न्यायला आला आलाय मेट्रो स्टेशनवर. तर आता आम्ही गाडीत बसतोय. मिस्टर रघुनाथ काकडे उर्फ आमचे मामा. हाय हाय का. चला, आता आम्ही चाललोय. तर आम्ही चाललोय. आला आम्हाला नेला रघुमा, मागं निखिल बसलाय. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन नवीन अशा व्हिडिओमध्ये. बाय.